लोकसभेच्या निकालाचे पडसाद राज्यात उमटलेले सुद्धा पाहायला मिळाले, कारण देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर आता Narendra Modi आणि अमित शहा या दोघांसोबत चर्चेसाठी देवेंद्र फडणवीस दिल्लीत गेलेत. राजीनामा देण्याच्या निर्णयावरती फडणवीस ठाम असल्याची माहिती मिळतेय. विश्वसनीय सूत्रांनी माझाला याची माहिती दिली आहे. देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याचा मानस बोलून दाखवलेला होता आणि त्याबद्दलच दिल्लीतल्या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. Narendra Modi आणि अमित शहांसोबत ते चर्चा करतील. दिल्लीला जाण्यापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी नागपूरमध्ये जात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अधिकाऱ्यांसोबत बराच काळ चर्चा केली. तब्बल दोन तास ही बातचीत सुरू होती. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला अधिक माहिती देतील. सोमेश, फडणवीसांच्या मनधरणीचे प्रयत्न तर सुरू झालेत, आज दिल्लीत काय घडणार आहे याबाबतीत?
ज्ञानदा, आजचा दिवस दिल्लीतील अतिशय महत्त्वाचा आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांची पक्ष नेतृत्वासोबत नेमकी काय चर्चा होते आणि पक्ष नेतृत्व त्यांची विनंती मान्य करतोय का याबाबत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जी माहिती मिळाली आहे त्यानुसार फडणवीसांनी राजीनामा देण्याचा किंवा सरकारमधून बाहेर पडण्याचा जो निर्णय घेतलाय तो एका रचनात्मक कामासाठी आणि संघटनेच्या आणि एकूण पक्षाच्या कामाच्या दृष्टीने सगळी घडी बसवण्यासाठी घेतल्याचं समजलं जाते आणि त्या दृष्टीने फडणवीस हे कन्व्हिन्स करू इच्छितात पक्ष नेतृत्वाला की खरोखर सरकारच्या बाहेर राहून मला काही काळ काम करू दे. परंतु दुसऱ्या बाजूला सरकारचे पक्ष नेतृत्व म्हणजेच अमित शहा आणि Narendra Modi आणि जे पी नड्डा व भाजपच्या एकूण निर्णय प्रक्रियेतील जी सगळी लोक आहेत ते सगळेजण या विषयावर काय भूमिका घेत आहेत, ते देवेंद्र फडणवीसांची मागणी, त्यांची विनंती मान्य करतायत का की देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा त्यांच्या निर्णयाबाबत पुनर्विचार करायला सांगितलं जाणार आहे. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं ही देवेंद्र फडणवीसांची पक्ष नेतृत्वासोबत भेट होईल त्या भेटीत होणाऱ्या चर्चेवर अवलंबून असणार आहेत. देवेंद्र फडणवीस दिल्लीत आहेत ते केवळ याच उद्देशाने की त्यांना पक्ष नेतृत्वासोबत चर्चा करायची आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीतही सहभागी व्हायचं.
धन्यवाद सोमेश या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.